आता आपल्याला सगळं मिळतंय, ह्या पिढीला सगळं मिळतंय, काही कमी नाही महाराज. पण आपल्या मागच्या पिढ्यांचा जर विचार केला ना, लई गरिबी अनुभवलेली माणसं आहेत. माझं स्वतःचं सांगू का, ह्या मुली मी सांभाळते बरं का, जवळजवळ पन्नास पंचावन्न मुली आहेत मी सांभाळते. आई वडील प्रचंड जीव लावतात, सगळ्या गोष्टी त्यांना, सगळं मिळतंय त्यांना. पण एक काळ माझा स्वतःचा होता, आळंदीमध्ये दोन दोन दिवस खायलाच नव्हतं मिळत महाराज. लहानपणी प्रचंड गरिबी अनुभवली. आमच्या तिकडे आठवड्याचा बाजार, एवढी भेळ यायची आणि त्या मंगळवारच्या दिवशी आठ दिवस आम्ही वाट पाहायचो, आज मंगळवारचा दिवस आहे, आज खायला मिळणार. चार भावंड आम्ही, सगळ्यात मोठी मी. आणि आईचं असं असतं, लहान्यावर जरा काय काय माहिती असतं थोडंसं, तू मोठी आहे समजून घेशील. सगळ्यांना ते एवढं एक एक घास यायचा, एक केळी नाही अर्धी अर्धी केळी यायची. आता वाईट वाटतं मला सांगताना, पोट नाही भरायचं तर त्या केळीचं ते साल सुद्धा खाऊन घ्यायचं महाराज. परत आठ दिवस ती वाट पाहायची. सातवी पर्यंत कधी पायात चप्पल मिळालीच नाही, कारण फेब्रुवारी नंतर शेवटचा एक दीड महिना सकाळी शाळा असायची आणि दुपारी मरणाचं प्रचंड ऊन, अंगात आलेला ताप सांगायचंच नाही, कळतच नव्हतं या आज आजारपण आहे का नेमकं काय आहे. सगळा त्रास सहन करून ज्यावेळेला आळंदीला यायची, सातत्याने आईसोबत काम करायला सतत जिथं तिथं उभं करताच काही नव्हतं, ते तरी काय करणार. पण आज सगळं मिळालं म्हणून त्या गरिबीची किंमत आज आहे. कारण एसीच्या गाडीत बसलेला माणूस त्याला पायी चालणाऱ्या माणसाची कदाचित किंमत नाही कळायची, पण ज्यांनी अर्धा आयुष्य पायी चालण्यात घातलं ना त्यांना ती किंमत कळेल. सिग्नलला गाडी थांबली की खायला द्या म्हणणारी लेकरं समोर येतात, त्यावेळेला असं वाटतं का उपवाशी आपण सुद्धा राहिलो आळंदीमध्ये. महिला मंडळ आम्ही ती तिघी जणी राहायचो. एकादशीच्या दिवशी आमच्यातली एक मुलगी झोपच येईना, रडायची महाराज. काय करावं, जवळच्या दुकानदाराला रात्री एक वाजता उठवलं होतं, काका आम्ही ना घरचे आले की मग तुमचे पैसे देऊ, वेफर्सचा पुडा द्या. प्रचंड सहन केलं तेव्हा कुठं तरी काहीतरी मिळतं. बघा, दगडाचा सुद्धा देवच आहे आणि पायरी सुद्धा दगडाचीच आहे, आहे की नाही? पण त्या दोन दगड, एकाची मूर्ती होते आणि एकाची पायरी होते. पायरी झालेल्या दगडानं मूर्ती झालेल्या दगडाला विचारलं, काय रे म्हटले, आपण दोघंही सारखेच होतो, दोघं शेजारी होतो, आपली लई मैत्री होती, पण एकानं आपल्याला उचललं, तुला मूर्ती केलं आणि मला पायरी केलं. माझ्यावर लोक पाय टेकून पुढं, पाय देऊन पुढे जातात आणि तुझ्या समोर येऊन डोकं टेकवतात, याचं कारण काय?
त्यावेळेला दगडाची मूर्ती बोलली, अरे बाबा तू सहन केलं नाही म्हणून तुला पायरी व्हावी लागलं, मी लई टाक्याचे गाव सहन केले म्हणून मी मूर्ती झालो. देव त्या ठिकाणी लोक पाया पडण्याकरता येतात. जिथं सहनशीलता आहे ना, बघा एक काका असे बटन लावत होते शर्टचं, टेलर काका बटन लावत होते, त्यांनी ते बटन लावलं जी सुई आहे ना सुई सुई आता तो धागा पक्का म्हणून त्यांनी काय केलं, कैची कात्री घेतली, तो धागा असा कापला कापला, सुई घेतली आणि ती अशी कानाजवळ अडकवली आणि ती कैची अशी पायाजवळ ठेवली. म्हटलं काका सुईला तुम्ही डोक्यावर घेतलं आणि कैचीला तुम्ही पायाखाली घेतलं असं का? त्याला ते काका म्हणले, ताई सुई दोघांना जोडण्याचं काम करते म्हणून तिला डोक्यावर घेतलं, पण कैची दोघांच्यात कापायचं काम करते म्हणून ती पायाखाली आहे. समाज जोडण्याचं काम केलं का लोक डोक्यावर घेतात आणि कुठंतरी तोडण्याचं काम केलं का तोच समाज उचलून, नाही बोलायचं मला जास्त, पण ही रिअल परिस्थिती आहे. म्हणून शहाण्या माणसानं देवाचं नाव घ्यावं. आईचे प्रचंड उपकार आहेत. आज या गायकवाड कुटुंबाला मी त्या ठिकाणी प्रचंड धन्यवाद देईल. पूर्णपणानं जगलेली ही आई, या आईच्या आत्म्याला त्या ठिकाणी चिरशांती मिळावी ही माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी मी त्या ठिकाणी प्रार्थना करेल. आणि विधी सगळे करावे लागतात आणि वर्ष श्राद्धापर्यंत पुढं आता पितरपाठात नैवेद्य, अक्षय तृतीयाला त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो. हे सगळंच्या सगळं व्यवस्थित पार पडलं का मग मात्र त्यांचा त्रास आपल्याला होत नाही. आणि हे नाही व्यवस्थित पार पाडलं का मग तुम्ही बघा, ब्राह्मण काका बोलत असतात, नारायण नागबली विधी करा. तुम्हाला बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, नारायण नागबली विधी करा. मग तो माणूस घरातला साठ पासष्ट वर्षाचा माणूस, मुलीचं लग्न जमत नाही, मुलाचं लग्न जमत नाही, घरात शांतता नाही, मग नारायण नागबली विधी करा आणि मग नैवेद्य दाखवा आणि मग नंतर काही होत नाही महाराज. वय कोणताही असू दे, कितीही कमी असू दे, पण घरातली व्यक्ती गेली का हे सगळं व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तुकोबाराय म्हणतात, शहाणा माणूस देवाचं नाव घेतो. अभंगाचं शेवटचं
तुका म्हणे सोपे आहे सर्व तुका म्हणे सोपे आहे जरी बाबुनी.
घरा नारायण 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 नारायण
वा वा
नारायण
वा
सुखे
आहा क्या बात है.
सुखी.